श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी हे काही नियम आहेत. याचे पालन केल्याने आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, पैसा हा टिकून राहतो. तसेच माता लक्ष्मी आपल्या घरात स्थिर राहावी यासाठी ओम श्री लक्ष्मी नमः कमेंटमध्ये हा मंत्र टाईप करा. माता लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव तुमच्यावरती राहील. व आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर चला मग जाणून घेऊया की कुठले आहेत ते नियम. आपण घरामध्ये घर झाडण्यासाठी जो झाडू वापरतो तो उभा ठेवायचा नसतो, झाडू आडवा करून ठेवायचा आणि तो आडवा ठेवताना झाडूचे तोंड दक्षिण दिशेस नसावे. झाडू हे माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते, म्हणून ही काळजी घेणे खूप गरजेचं आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी पिठामध्ये थोडी साखर मिसळून ती मुंग्यांना खाऊ घालावे. लक्ष्मी प्राप्तीसाठी सर्वात प्रभावी मंत्र ओम नमो वैष्णवे नमः. जेथे भगवान विष्णू आहे तेथेच माता लक्ष्मी, म्हणून या मंत्राचा जप केल्याने भगवान विष्णूचा आशीर्वाद व माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. मळकट फाटलेली कपडे घालणे, दात स्वच्छ न घासणे, जास्त जेवणे, कठोर बोलणे आणि सूर्योदय ते सूर्यास्ताच्या वेळी झोपणे हे सर्व दारिद्र्याचे लक्षण आहेत. लक्ष्मी अशा लोकांकडे टिकत नाही. लक्ष्मी प्राप्तीसाठी घरात अन्न व दूध हे नेहमी झाकून ठेवावे. पुढे जाण्याआधी तुमची श्री स्वामी समर्थ महाराजांवर श्रद्धा असेल तर मनापासून व्हिडिओ लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. उंबरठ्यावर माता लक्ष्मीची पावलं चिकटू नये, कारण त्यावर आपली पावले पडणे योग्य नाही. घरात जर मीठ सांडले तर हे ते मीठ कोणाच्याही पायाखाली येऊ देऊ नये, कारण मीठ समुद्रात असते. माता लक्ष्मी ही समुद्रकन्या आहे. माता लक्ष्मी आणि मिठाचा खूप जवळचा संबंध आहे, त्यामुळे मीठ कधीही पायाखाली येईल असे ठेवू नये किंवा खाली पडू देऊ नये. संध्याकाळी म्हणजेच दिवे लावण्याचे वेळेस पुढील तीन वस्तू कोणालाही देऊ नये. मीठ, झाडू आणि पैसा या तिन्ही वस्तू कोणालाही देऊ नये. या वस्तू लक्ष्मीकारक आहेत. संध्याकाळी माता लक्ष्मी येण्याची वेळ असते. घरातून लक्ष्मी म्हणजेच पैसा बाहेर जाऊ देऊ नये. त्याप्रमाणे दही, ताक, लोणी, दूध या वस्तू गायीपासून प्राप्त होतात. गाय ही माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते, म्हणून ह्या देखील वस्तू कोणालाही संध्याकाळच्या वेळेस देऊ नये. श्री स्वामी समर्थ. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. जय माता लक्ष्मी. टाईप करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.